नमस्कार, मी bageshree parnerkar aakar DG9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. भारताच्या इतिहासातील एक सोनेरी पान म्हणजे माजी पंतप्रधान atalbihari vajpayee. एक काळ होता जेव्हा अब की बारी अटल बिहारी हा नारा देशवासियांनी ऐकला होता. atalbihari vajpayee म्हणजे जिंदादिल राजकारणी, हळुवार मनाचा कवी, प्रसन्न व्यक्तिमत्व, रसाळ वाणी, हिंदुत्ववादी चेहरा. एक काळ होता जेव्हा दोनच खासदार जनता पक्षाचे म्हणजे भाजपचे होते आणि तिथून सत्ताधारी पक्ष बनवण्यात atalbihari vajpayee यांचा मोलाचा वाटा. म्हणजे या संघर्ष रथाचं सारथ्य अटल बिहारी वाजपेयींनी केलं आणि त्यांच्या राजकीय पटलाची कहाणी, तो सगळा काळ पुस्तक रूपाने शब्दबद्ध करण्याचं महत्वाचं काम केलंय ज्येष्ठ पत्रकार लेखक sarang darshane यांनी. आणि आज atalbihari vajpayee यांची 100वी जयंती आणि या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने पुन्हा एकदा अटलजींच्या आठवणींना आज आपण उजाळा देणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत sarang darshane सर.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार सर, aakar DG9 मध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
गेली 4 दशकं सारंग सर पत्रकारितेच्या क्षेत्रात आहेत. अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली आहे, पण एक महत्वाचं पुस्तक म्हणजे अटलजी कवी नेत्याच्या राष्ट्रनेत्याची चरित कहाणी. चला तर या पुस्तकाच्या निमित्ताने आज त्यांच्याशी गप्पा मारूया. सर, खरं म्हणजे atalbihari vajpayee यांचा सगळा प्रवास उलगडणं हे एक शिवधनुष्य होतं, पण ते तुम्ही पेललंय. पण हे आव्हान तुम्ही कसं, म्हणजे याला सुरुवात कशी झाली, या पुस्तकाची जन्मकथा काय?
पुस्तकाचं नाव आहे अटलजी कवी हृदयाच्या राष्ट्रनेत्याची चरित कहाणी. म्हणजे त्याच्यात दोन गोष्टी, कवी हृदय आणि राष्ट्रनेता. आता या पुस्तकाचे प्रकाशक आहेत राजहंस प्रकाशक, तर त्याचे संचालक जे आहेत दिलीप माजगावकर. तर दिलीपराव माजगावकरांच्या मनामध्ये अशा प्रकारची कल्पना आली होती की अटलजींचं चरित्र मराठीमध्ये चांगलं यायला हवं म्हणून, आणि त्यांनी ते सुचवल्यानंतर मी त्याला होकार दिला आणि हे काम सुरू केलं. काम ते बराच काळ चाललं आणि पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर मूळ पुस्तकाच्या 5 आवृत्त्या प्रकाशित झाल्या आणि आता राजहंस प्रकाशनांनी या पुस्तकाची, हे मूळ पुस्तक आहे, हे जवळपास 550 पानांपेक्षा जास्त आहे. आता नवीन आवृत्ती जी आली आहे ती संक्षिप्त आवृत्ती आली आहे आणि ती पण आता काही दिवसांपूर्वी प्रकाशित झाली. आता तू जे म्हणालीस त्याच्यात आव्हानाचा भाग असा होता की अटल बिहारींचं स्वतःचं जे राजकीय कारकीर्द होती ती फार प्रदीर्घ होती.
म्हणजे त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळ जसा पाहिला संघाचे स्वयंसेवक म्हणून, तसं भारतीय जनसंघाची स्थापना झाल्यापासून 1977 पर्यंतचा एक काळ, 1977 साली जनता पक्षाची स्थापना झाली, त्यात भारतीय जनसंघ विलीन झाला होता.
बरोबर.
त्यानंतर तो पक्ष फुटून 1980 साली जनता पक्षातून भारतीय जनता पक्ष बाहेर पडला आणि नवीन वाटचाल सुरू झाली. ती तिसरी वाटचाल आहे. या सगळ्या वाटचालींमध्ये अटलजींचं स्थान आणि काम फार महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्या कारकिर्दीला अनेक प्रकारचे कोन आहेत, वेगवेगळे अँगल्स आहेत. त्याच्यामध्ये पक्षाची बांधणीचा एक अँगल आहे, त्याच्यानंतर सरकार चालवण्याचा एक अँगल आहे, त्यानंतर भाजपचा देशामध्ये एक सबळ किंवा शक्तिशाली विरोधी पक्ष म्हणून आकार घेणं याच्यामध्ये अटलजींचं फार महत्त्वाचं स्थान आहे. आणि स्वतःचा पक्ष मोठा करताना आणि प्रबळ करतानाच इतर विरोधकांच्याशी संबंध ठेवणं आणि त्यांच्यासोबत राजकीय वाटचाल करणं, म्हणजे ज्याला आपण आघाडीची वाटचाल म्हणतो, तसं आघाडीचं सरकार चालवणं हे अटलजींच्या समोरचं मोठं आव्हान होतं. त्यामुळे त्यांची जी प्रदीर्घ राजकीय कारकीर्द किंवा वाटचाल आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या आव्हानांना त्यांनी तोंड दिलं आणि याच वेळेला ते लोकनेते म्हणून सुद्धा कायम <clears throat> भारतामध्ये रेलेव्हंट राहिले. म्हणजे त्यांचा रेलेव्हन्स जो होता राष्ट्रीय नेता म्हणून तो अगदी त्यांच्या शेवटच्या काळापर्यंत कधी संपला नाही. हे आज सोपं नसतं, फार अवघड असतं हे.
बरोबर.
म्हणजे जरी पक्षाची ताकद तुमच्या सोबत असली तरी तुमचं एक व्यक्तिगत अपील असतं राजकीय नेत्यांचं, ते अपील टिकणं आणि मुख्यतः नेता म्हणून असणारी जी विश्वासार्हता असते ती लोकांच्या मनामधली विश्वासार्हता दशकानुदशकं टिकणं ही फार अवघड गोष्ट असते आणि त्याच्यामध्ये अटलजी यशस्वी झाले. आता हा सगळा प्रवास आणि त्याच्यामधले वेगवेगळे कोन, त्याच्यातले वेगवेगळे अटलजींच्या <clears throat> व्यक्तिमत्वाचे पदर, त्यांच्या कामाचे पदर, त्यांची बदलत गेलेली शैली, पक्षाचं बदलत गेलेलं स्वरूप, पक्षाच्या बदलत गेलेलं प्राधान्यक्रम, हे सगळं पुस्तकात यावं असा मी प्रयत्न केला. आणि मला विशेष उल्लेख करावा वाटतो या पुस्तकाचे जे संपादक आहेत आनंद हर्डीकर, त्यांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कॉन्ट्रीब्युशन केले आणि त्याच्यामुळे हे पुस्तक झालं. आणि <clears throat> खरं तर आज शताब्दीच्या निमित्ताने मला असं वाटतं की आत्ता काही दिवसांपूर्वी या चरित्रावर आधारित असा हिंदी चित्रपटही प्रकाशित झाला, रिलीज झाला. आणि आज या पुस्तकाची चर्चा होतीये याचं मुख्य कारण अटलजी स्वतः हे अजून कालबाह्य झालेले नाहीयेत.
बरोबर.
म्हणजे 100 वर्ष झाली तरी आज अटलजी भारतीय राजकारणाच्या दृष्टीने त्यांचं महत्व आहे, त्यांच्या रोलचं महत्व आहे.
खरंय.
त्यामुळे एका अर्थाने शताब्दी पूर्ण झालेले वाजपेयी हे भारताच्या राजकीय पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा एक मार्गदर्शक म्हणून, दीपस्तंभ म्हणून आपल्याला कायम आठवावे लागणार आहेत किंवा त्यांचं स्मरण करावं लागणार आहे.
आता हे पुस्तक वाचताना एक जाणवतं, म्हणजे तुमचं त्यांच्याविषयीचं प्रेम किंवा तुम्ही त्यांच्याकडे आकर्षित झालात हेही जाणवतं. पण पत्रकार म्हणून त्यांची सगळी माहिती घेणं किंवा पुस्तक लिहिताना त्यांचे कोणते पैलू तुमच्या समोर आले, म्हणजे तेव्हा तुम्ही तो संदर्भ कसा गोळा केला?
पुस्तक लिहिताना माझ्यासमोर ना अटलजींची वेगवेगळी रूपं होती.
हम्म.
त्या रूपांचा जर आपण विचार केला तर <clears throat> पहिलं रूप त्यांचं संघाचे स्वयंसेवक, त्यानंतर दुसरं त्यांचं रूप ज्या वेळेला गोळवलकर गुरुजी या संघाच्या दुसऱ्या सरसंघचालकांनी त्यांना पक्षामध्ये पाठवलं, संघातून भारतीय जनसंघात पाठवलं, ते त्यांचं एक वेगळं नेता म्हणून रूप आहे. तिसरं त्यांचं रूप आहे ते ज्या वेळेला सत्ता मिळाली त्यावेळेला प्रशासक म्हणून किंवा राजकीय नेता म्हणून देशाचा विचार करणारा एक धुरंधर, हे त्यांचं एक वेगळं रूप आहे.
हम्म.
त्याआधी आणीबाणीच्या विरोधामध्ये दिलेला भारतीय जनता पक्षाने संघर्ष, भारतीय जनसंघाने दिलेला संघर्ष, केलेला संघर्ष, हे एक त्यांचं वेगळं रूप आहे.
हम्म.
आणि या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या पलीकडची जी अटलजींची रूप आहे त्याच्यातलं त्यांचं कवी म्हणून असलेलं एक वेगळं रूप आहे, ते रूप सुद्धा महत्वाचं आहे.
हम्म.
अटलजींना स्वतःला अकॅडमिशियन व्हायचं होतं. त्यांची अशी मनीषा होती की आपण डॉक्टरेट करावी हिंदी साहित्यामध्ये, व्यासंग करावा आणि हिंदी साहित्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करावं.
हम्म.
आता ही त्यांची एक स्वप्न म्हणा, ते एका अर्थाने पूर्ण कसं झालं की ज्या वेळेला संघाने नियतकालिकं सुरू केली त्या नियतकालिकांचे संपादक अटलजी होते, पहिले संपादक.
हम्म. हम्म.
आणि अटलजींनी आज का अर्जुन नावाचं होतं किंवा त्या सगळ्या नियतकालिकांचं संपादक सांभाळ त्यांनी विपुल लेखन केलं. म्हणजे अटलजींनी अनेक अग्रलेख लिहिले किंवा स्वातंत्र्य ज्या वेळेला भारताला मिळालं त्यावेळेला जो अंक निघाला त्याचं संपादकपद संपादन अटलजींनी केलं.
हम्म.
त्यानंतर आठवत आपल्याला महात्मा गांधींची हत्या स्वातंत्र्यानंतर लगेच झाली होती 1948च्या जानेवारीमध्ये.
हम्म.
त्यावेळेला अटलजींनी विशेष अंक केला आणि त्यावेळेला गांधीजींवरती लिहिलं होतं. असं अटलजींचं त्यांच्या मनामधलं जे लेखक होण्याचं जे स्वप्न होतं ते असं पूर्ण झालं. आणि कवी तर ते राहिलेच.
बरोबर.
म्हणजे पंतप्रधान असताना सुद्धा अटलजींनी अनेक कविता केल्यात आणि त्या कविता अतिशय सुंदर आहेत.
हो.
त्याच्यामधला एक प्रवाह आहे तो उघडच राष्ट्रभक्तीचा आहे, देशभक्तीचा आहे.
बरोबर.
पण त्यासोबतच अटलजींनी अनेक कविता या त्यांच्या व्यक्तिगत सुखदुःखांच्या, व्यक्तिगत निराशेच्या, व्यक्तिगत आकांक्षेच्या किंवा स्वप्नांच्या अशा त्यांनी कविता अनेक केल्यात आणि त्यांच्या कवितांचे संग्रह प्रकाशित झाले, त्याचं रेकॉर्डिंगही अनेकदा झालं. तर एका अर्थाने त्यांच्या मनामधला कवी सतत जागा होता आणि त्यांचं जे खरं रूप होतं, आतलं रूप होतं, ते कवीचं होतं. त्यामुळे त्यांचं मन सुद्धा कवीचं होतं. म्हणून पुस्तकाचं कवी हृदय जे म्हटलंय ना, तर त्यांचं कवी हृदय सतत जागा असायचं. पण त्याच्यावरती एका अर्थाने या राजकीय नेत्याचं एक आवरण होतं, बाह्य रूप होतं, तेही खरंच होतं, ते रूप खोटं किंवा बेगडी नव्हतं, तेही रूप खरंच होतं.
बरोबर.
पण पुष्कळदा त्यांना त्यांच्यातला जो कवी होता तो मागे ठेवायला लागायचा, जपून ठेवायला लागायचा. आणि राजकीय नेता म्हणून निर्णय घेणं किंवा अनेकदा कठोर निर्णय घ्यावे लागतात किंवा अनेकदा जे निर्णय असतात त्याचा फार दूरगामी परिणाम होणारा असतो.
बरोबर.
त्यावेळेला तुम्हाला इमोशनल किंवा भावनिक होऊन चालत नाही, तर्क कठोर भूमिका घ्यावी लागते. हा त्यांच्यातलं एक द्वंद्व आहे, अंतर्गत द्वंद्व आहे. तर ते द्वंद्व याच्यामध्ये थोड्या प्रमाणात आलं असेल असं मला वाटतं आणि कदाचित ते काही वाचकांना जाणवलंही असेल.
तुम्ही त्यांच्या हिंदी भाषेवर जे प्रेम आहे त्याचा उल्लेख केला, त्यावरून एक आठवलं की परराष्ट्र मंत्री असताना संयुक्त राष्ट्रसंघात त्यांनी पहिल्यांदा हिंदीत भाषण केलं आणि असे हे पहिले नेते ठरले. अजून एक त्यांचं अमोघ वक्तृत्व किंवा रसाळवाणीने सगळ्यांनाच आकर्षित केलं होतं आणि पंडित नेहरू सुद्धा आकर्षित झाले होते. म्हणजे आज आपण बघतो की विरोधी पक्षनेता आणि सत्ताधारी यांच्यात वैरभाव असतो, पण तो काळच वेगळा होता. तर पंडित नेहरू आणि अटलजी यांचं नातं कसं होतं?
तू अटलजींच्या हिंदीचा उल्लेख केलास आणि पंडित नेहरूंचा उल्लेख केलास, तर या दोन्ही गोष्टींचा एकमेकांशी संबंध आहे. तो कसा सांगतो. अटलजी 1977 साली परराष्ट्र मंत्री झाले, ते मोरारजीभाई देसाईंचं गव्हर्नमेंट होतं, सरकार होतं आणि आणीबाणीनंतर जी निवडणूक झाली तेव्हा ते परराष्ट्र मंत्री झाले. तेव्हा जेव्हा संयुक्त राष्ट्रसंघामध्ये बोलण्याची वेळ आली तेव्हा अटलजींनी हिंदीमध्ये भाषण केलं आणि तो आपल्या देशाच्या एका स्वाभिमानाचा हुंकार म्हणून ती घटना फार महत्वाची होती. आपण नंतरच्या काळात जर बघितलं तर आता <clears throat> पंतप्रधान म्हणून मोदी ज्या ज्या वेळेला जातात त्यावेळेला ते हिंदीतच बोलतात नेहमी आणि केवळ युनोतच नाही तर ते सगळीकडेच हिंदीत बोलतात आणि हे फार महत्वाचं आहे.
हो.
त्याच्यामध्ये अटलजींचा हिंदीत बोलण्याचा जो आग्रह आहे त्याचा इतिहास जर बघितला आपण तर ते ज्या वेळेला लोकसभेमध्ये निवडून गेले होते त्यावेळेला अटलजींचा परराष्ट्र व्यवहार हा अत्यंत आवडीचा विषय सुरुवातीपासूनचा होता. म्हणजे खासदार होण्याआधीपासून अटलजी परराष्ट्र संबंधांबाबत लेखन करायचे, वाचायचे, विचार करायचे.
बरोबर.
तर लोकसभेमध्ये गेल्यानंतर पंतप्रधान नेहरू आणि विरोधी पक्षांमध्ये अटलजी, पण भारतीय जनसंघाची शक्ती अतिशय कमी, मोजके खासदार. त्यावेळेला अटलजींना अगदी काही मिनिटांची जेव्हा संधी मिळाली त्यावेळेला अटलजींनी परराष्ट्र संबंधांबाबत हिंदीमध्ये भाषण लोकसभेत केलं. तेव्हा पंडितजी हजर होते. त्या पहिल्याच भाषणाच्या वेळेला पंडितजींच्या लक्षात आलं की हा तरुण खासदार आहे, हा विशेष आहे, याच्याकडे काहीतरी परराष्ट्र संबंधांबाबत दृष्टी आहे आणि तो हिंदीत बोलतो. पंडितजींनी लोकसभेचे जे सभापती होते तेव्हा बहुतेक मावळणकर असावेत, त्यांना त्यांनी सांगितलं की या खासदाराला पुढे जागा द्या, खासदारांच्या संख्येप्रमाणे जागा ठरते आणि कमी खासदारांच्या पक्षाला मागे मिळते जागा, पण यांना जागा द्या. आणि दुसरी गोष्ट सांगितली की तेव्हा त्यांना थोडी जास्त संधी द्या. म्हणजे लोकसभेमध्ये बोलण्याची संधी सुद्धा अनेकदा पक्षाच्या ताकदीवर ठरते, कमी सदस्यांच्या पक्षाला फार नाही मिळत.
बरोबर.
पण यांचे कमी खासदार असूनही पंडितजींनी सुचवलं की यांना जास्त संधी द्या आणि त्यामुळे अटलजींचं परराष्ट्र संबंधांमधलं जे वक्तव्य होती ती जास्त गाजायला लागली आणि देशभर त्याचं रिपोर्टिंग व्हायला लागलं. यातला दुसरी एक गंमत म्हणजे अटलजींनी सर्व भाषणं ही हिंदीत केली आहेत, परराष्ट्र संबंधांबाबतची सुद्धा. त्यावेळेला पद्धत अशी होती की परराष्ट्र संबंधांबद्दल जे खासदार लोकसभेमध्ये बोलायचे ते सगळे इंग्रजीमध्ये बोलायचे आणि पुष्कळ काळ पंडितजींनी परराष्ट्र खातं स्वतःकडे ठेवलं होतं, किंवा काही वेळेला परराष्ट्र खातं जरी दुसऱ्या सहकार्याकडे दिलं तरी पंडितजी स्वतः हस्तक्षेप करून आंतरराष्ट्रीय महत्वाच्या विषयांवरती बोलायचे.
अच्छा.
पंडितजींच्या व्यक्तिमत्वाचं विशेष असं की ज्या वेळेला अटलजी हिंदीमध्ये बोलायचे तेव्हा पंडित नेहरू स्वतःचा शिरस्ता बाजूला ठेवायचे आणि ते स्वतः हिंदीत उत्तर द्यायचे.
हां.
म्हणजे परराष्ट्र संबंधांमध्ये लोकसभेमध्ये हिंदीत चर्चा सुरू होणं याला अटलजी <clears throat> कारणीभूत आहेत.
बरोबर.
आणि पंडितजींचं वैशिष्ट्य असं की त्यांनी काही वेळेला असं होतं की परराष्ट्र संबंधांमधले अनेक शब्द जे असतात ते इंग्रजी असतात, त्याचं हिंदी होणं किंवा ते संकल्पना ज्या असतात.
बरोबर. हां.
आता उदाहरणार्थ आपण अलिप्ततावाद ज्याला म्हणतो, हिंदीमध्ये ज्याला गुटनिरपेक्ष म्हणतात, नॉन अलाइन्ड.
बरोबर. हां.
तर नॉन अलाइन्डला हिंदी शब्द रूढ करायला लागला असेल ना तेव्हा, तर तो केला आणि हिंदीत अटलजी जसे बोलायचे तसे पंडितजी पण बोलायला लागले.
बरोबर.
आता तू संबंधांचं जे म्हणालीस त्याच्यामध्ये त्यांचे दोघांचे संबंध हे सौहार्दपूर्ण आणि चांगले होते आणि अटलजींचं पंडित नेहरूंवरती एका अर्थाने नेता म्हणून प्रेम होतं आणि त्याची काही उदाहरणं मी याच्यामध्ये दिली आहेत, पण एक बारीकसा किस्सा सांगतो, तो म्हणजे परराष्ट्र संबंधांमध्ये ज्या ज्या वेळेला बोलणी व्हायची तेव्हा पंडित नेहरू अटलजींचा विचार घ्यायचे किंवा ते काय म्हणतात त्याची दखल घेऊन उत्तर द्यायचे. पण एकदा परराष्ट्र काही पाहुणे आलेले असताना त्यांची एकत्र मेजवानी चालू होती आणि त्यावेळेला पंडितजींनी अटलजींची ओळख करून देताना हा उद्याचा महत्वाचा नेता अशा शब्दामध्ये करून दिली होती.
वा. हम्म.
आणि त्याचं कारण असं की एकूण अटलजींचा सगळा संसदेमधला वावर, त्यांचं बोलणं, त्यांचं आकलन हे बघितल्यानंतर पंडितजींनाही जाणवलं होतं की हा नेता पुढे मोठा होईल. अर्थात आपण त्यावेळची जर राजकीय परिस्थिती बघितली तर काँग्रेसची सत्ता सगळीकडे केंद्रातही होती, जवळपास सगळ्या राज्यांमध्ये होती आणि विरोधकांचं बळ फार मर्यादित होतं. म्हणजे त्या अर्थाने सत्तेचं स्वप्न पडणं हे फार दूरची गोष्ट होती. म्हणजे अटलजींना कुठली तरी सत्ता, कोणती तरी सत्तास्थान मिळेल, ते मंत्री होतील.
हम्म.
तर अटलजींनी स्वतः अनेकदा असं लिहिलंय की आम्ही ज्या वेळेला जनसंघाचं काम चालू केलं किंवा संघाचं काम चालू केलं तेव्हा सत्तापद किंवा सत्ता हे आमच्या स्वप्नातही नव्हतं.
हम्म.
ती कधी मिळेल असं आम्हाला कधी वाटलंही नव्हतं. किती दशकांनी मिळेल याचाही काही अंदाज नव्हता. सुदैवाने असं झालं की अटलजींच्या कारकिर्दीमध्ये 1977 साली विरोधकांना थोडी लवकर सत्ता मिळाली आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे अटलजींच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये 3 वेळा सरकार स्थापन झालं.
बरोबर. हम्म.
आणि एका अर्थाने अटलजींच्या राजकीय कारकिर्दीचा समारोप हा सर्वोच्च स्थानी जाऊन झाला.
चला. हम्म.
एका अर्थाने पंडितजी जे म्हणाले होते ते पुढच्या अशा प्रदीर्घ 4 दशकांच्या प्रवासामध्ये खरं ठरलं.
बरोबर. आता त्यांचा पंतप्रधान पदाचा जर काळ पाहिला तर 3 वेळा त्यांनी शपथ घेतली, म्हणजे पहिले 13 दिवस, मग 13 महिने आणि मग 4-4.5 वर्षांचा तो काळ होता. तर प्रत्येक काळातली आव्हानं काय होती किंवा त्यावेळेस त्यांचे कोणते पैलू समोर आले?
अटलजींनी 3दा शपथ घेतली पंतप्रधानपदाची, पण तिन्ही वेळची सरकार होती ती वेगवेगळ्या आव्हानांमुळे काही वेळेला संकटात पण सापडली. आता पहिलं जे सरकार होतं ना ते तर काही दिवसांचं, ते तू म्हणालीस तसं ते 13 दिवसांचं होतं फक्त आणि ते पडलं.
हां.
याचं कारण असं की 1996 सालचं जे ते सरकार होतं 13 दिवसांचं, ते सरकार तयार करताना भारतीय जनता पक्षांनी आपल्यासोबत मित्रपक्ष असायला हवेत आणि त्या मित्रपक्षांचं सरकार बनवताना पाठिंबा असायला हवा, यासाठी जे एक तयारी करावी लागते किंवा काम करावं लागतं आधी, त्यात थोडासा भारतीय जनता पक्ष कमी पडला.
अच्छा.
त्यामुळे 96चं सरकार अगदीच अल्पजीवी ठरलं.
हम्म.
पुढच्या वेळचं जे सरकार झालं 1998 सालचं सरकार, ते पण चाललं, पण 13 महिने चाललं.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये अनेक राजकीय अडचणी आल्या आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अण्णाद्रमुक पक्षाच्या नेत्या जयललिता यांनी तेव्हा पाठिंबा काढून घेतला आणि त्यावेळेला ते सरकार एका मताने पडलं, एक मत विरोधकांमध्ये जास्त पडलं आणि त्यामुळे ते सरकार गेलं.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
या दोन्ही सरकारांच्या अनुभवांमधून भारतीय जनता पक्ष आणि अटलजी हे दोघंही शिकले आणि पुढचं जे सरकार आलं, तिसरं सरकार, 1999 साली जे सरकार आलं ते 2004 पर्यंत चाललं. आणि जर समजा लोकसभा बरखास्त केली नसती तर ते पूर्ण 5 वर्ष चाललं असतं, पण मुदतपूर्व निवडणुका घेण्यासाठी ते 4.5 वर्ष झाल्यानंतर तिसरं सरकार अटलजींचं संपलं. या तिन्ही सरकारांमध्ये अटलजींनी काम करताना एक महत्वाची गोष्ट कायम मनाशी बाळगली आणि ती म्हणजे आपल्या विचारांच्याशी तंतोतंत न जुळणाऱ्या पक्षांबरोबर आणि नेत्यांबरोबर आपल्याला आघाडी सरकार म्हणून वाटचाल करायची. आणि मला भारतीय राजकारणामधलं अटलजींचं जे स्थान, महत्त्व आणि कॉन्ट्रीब्युशन आहे ते यासाठी महत्त्वाचं वाटतं की ज्या गोष्टींवरती आपलं एकमत आहे तेवढ्याच गोष्टी सोबत घेऊन पुढे जायचा विचार करणं हे फार महत्त्वाचं असतं. म्हणजे राजकारणाची व्याख्या करतानाही तशी केली जाते, पण अनेकदा नेत्यांचा स्वभाव किंवा त्या पक्षाचा स्वभाव किंवा मतभेद टोकाला जाऊन सरकार पडणं हे भारतामध्ये अनेकदा झालंय. म्हणजे आपण जर बघितलं तर 1977 साली विरोधकांना पहिल्यांदा सत्ता मिळाली, ती दोन्ही सरकार अल्पजीवी ठरली, म्हणजे मोरारजीभाईंचं आणि चरण सिंगांचं.
बरोबर.
दुसऱ्या वेळेला जेव्हा सत्ता मिळाली तेव्हा विश्वनाथ प्रताप सिंग आणि चंद्रशेखर ही दोन्ही सरकार परत मुदत पूर्ण करू शकली, अगदीच ती पण कमी मुदतीमध्ये सरकार गेली. आणि तिसऱ्यांदा सरकार जेव्हा झाली तेव्हा पहिल्यांदा पंतप्रधान देवेगौडा आणि दुसऱ्यांदा पंतप्रधान इंद्रकुमार गुजराल. आता ही सहाही विरोधकांची सरकार ही पूर्ण वेळचा कारभार करू शकली नाहीत, मित्रपक्षांना सोबत ठेवू शकली नाहीत. या पार्श्वभूमीवरती अटल बिहारींचं सरकार, तिसरं सरकार हे मुदत पूर्ण करू शकलं. आणि ते मुदत पूर्ण करू शकलं याचं कारण सर्व मित्रपक्षांना सोबत घेण्याची जी अटलजींची एक वृत्ती आणि दूरदृष्टी, या दोन्ही गोष्टी आहेत. आणि त्याच्यामध्ये अटलजींचं एक राजकीय नेता म्हणून जी एक वाढ झाली होती किंवा ज्या वातावरणामध्ये अटलजी वाढले होते आणि त्यांची व्यक्तिगत स्वभावातली जी एक उदारता होती, म्हणजे सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं त्यांचं एक नैसर्गिक प्रेरणा होती त्यांची नेता म्हणून, त्याचा फार त्याच्यामध्ये उपयोग झाला. म्हणजे आज जर आपण बघितलं तर जे नेते भारतीय जनता पक्षाच्या सरकारवरती टीका करतात त्याच्यातलं अगदी प्रमुख नाव म्हणजे आता ममता बॅनर्जींचे. पण ममता बॅनर्जी या अटलजींबरोबर राहिल्या आणि त्या मित्रपक्ष तृणमूल काँग्रेस भाजपचा म्हणून NDAच्या सरकारच्या सोबत राहिल्या. दुसरं एक उदाहरण देता येईल म्हणजे आज नितीश कुमार जरी भारतीय जनता पक्षाबरोबर असले तरी ते मधल्या काळामध्ये नव्हते बरोबर, सोडून गेले होते.
बरोबर.
पण अटलजी ज्या वेळेला पंतप्रधान होते त्यावेळेला संपूर्ण काळ नितीश कुमार हे अटलजींच्या सोबत राहिले. तिसरं महत्वाचं उदाहरण म्हणजे जॉर्ज फर्नांडिस यांचं. जॉर्ज फर्नांडिस यांचं संपूर्ण राजकीय आयुष्य हे काँग्रेस विरोधात गेलं, काँग्रेसच्या विरोधात राजकारण करण्यामध्ये गेलं.
पण अटलजींनी त्यांना NDAचं कन्व्हिनर नेमलं होतं, निमंत्रक म्हणून त्यांची निवड झाली होती. आणि अटलजींनी त्यांना मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाचं स्थान दिलं होतं. इतकं महत्त्वाचं की ते आपल्याला माहिती आहे की संरक्षण मंत्री होते. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अनेक छोट्या समित्या असतात, CCPA अशा किंवा इतर 2-3 समिती, त्या समित्यांमध्ये जॉर्ज फर्नांडिस होते. म्हणतात तर जॉर्ज फर्नांडिस हे काय भारतीय जनता पक्षाचे नाही नव्हेत, मित्र पक्षाचे किंवा समाजवादी परिवारामधनं आलेले. पण त्यांच्याशी अटलजींचं एक प्रकारची केमिस्ट्री किंवा आदान प्रदान किंवा त्यांचं काम करण्याबाबतचं एक मत हे इतकं झालं की जॉर्ज फर्नांडिसांच्या बरोबर त्यांचं अटलजींचे कधीच मतभेद झाले नाहीत. 4.5 वर्ष ते सोबत होते आणि मधला काही काळ जॉर्ज फर्नांडिस यांच्यावर काही आरोप झाल्यामुळे ते दूर गेले होते पक्षात, त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला. सारांश सांगायचा मुद्दा असा की अटलजींचं आपल्या पक्षाच्या बाहेरच्या नेत्यांच्याशी संबंध ठेवणं, त्यांना सोबत घेणं आणि त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणं, हा जो एक त्यांचं वृत्ती होती ती फार महत्वाची. आणि आज आपल्याला भाजपचं सरकार किंवा NDAचं सरकार जे दिसतंय त्याच्यामध्ये अटलजींनी आणि या इतर नेत्यांनी जी एक पायाभरणी केली आहे ती फार महत्वाची आहे.
खरं. आता तुम्ही जे सांगितलं त्याच्यावरनं लोकनेता किंवा सगळ्या पक्षांशी त्याचे कसे संबंध होते हे समोर आलं. याबद्दल अजून एक किस्सा म्हणजे इंदिरा गांधींचं जेव्हा सरकार होतं, जेव्हा 1984ला अटलजी पराभूत झाले होते, माधवराव शिंदे होते, त्यावेळेस इंदिरा गांधी असं म्हणाले होते की अटलजींसारखा अभ्यासू नेता हा संसदेत असायला हवा होता. म्हणजे आज जर ती परिस्थिती पाहिली तर आज खूप कटुता असते, वैरभाव असतो, पण त्या काळात अटलजींचं व्यक्तिमत्व असं होतं की सगळ्याच पक्षांचे नेते त्यांच्या बाजूने होते. आता अजून एक मी प्रश्न असा विचारेल की पोखरणची अणुचाचणी जी 1974ला पण झाली होती आणि अटलजींनी केली होती, त्याचा आज कसा फायदा झाला? म्हणजे भारताकडे बघण्याचा सगळ्याच देशांचा दृष्टिकोन त्यामुळे बदलला, पण आज त्याचा काय फायदा होतोय?
तू जो पहिला प्रश्न विचारलास त्याबद्दल मी आधी थोडं सांगतो. आजचा काळ जो आहे ना, तर समजा तुम्ही तरुण मुलं आजचा जो काळ बघताय किंवा दिल्लीमधलं राजकारण तुम्ही जे बघताय त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधक यांच्यामध्ये खूप टोकाची कटुता आली आहे.
खरं.
आणि ती कटुता या टोकाला गेली आहे की एकमेकांच्याशी औपचारिक संवाद तरी होतो की नाही अनेक नेत्यांचा, अशी शंका येण्यासारखी परिस्थिती आहे. आता म्हणजे अटलजींची जर कारकीर्द आपण बघितली तर त्याच्यामध्ये आणीबाणीसारखं एक हा फार मोठं लोकशाहीवरचं संकट भारतामध्ये आलं होतं आणि इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केली, त्याला काही कारणही असतील आणि त्यांच्या बाजूनी त्या आणीबाणीच्या निर्णयाचं काही समर्थनही असू शकेल.
बरोबर.
पण तरीसुद्धा ज्या प्रकारे धरपकड झाली होती, हजारो कार्यकर्ते तुरुंगात होते, अनेक नेते तुरुंगात होते, अटलजींना स्वतःला काही दिवस कारावास झाला, त्यांची तब्येत बिघडल्यामुळे त्यांना पुढे ज्याला आपण हाऊस अरेस्ट म्हणतो तसं त्यांना घरीच कैदेमध्ये राहावं लागलं होतं दीर्घकाळ.
हं. हं.
आता तसं म्हणलं तर या ज्या घटना होत्या त्या एकमेकांच्याशी संबंध जे सत्ताधाऱ्यांचे आणि विरोधकांचे होते ते पूर्ण संपवून टाकतील इतक्या या टोकाच्या घटना होत्या.
खरंय.
लोकांना अटक होणं किंवा तुरुंगात जाणं किंवा अनेकांच्या घरच्या मंडळींना त्रास झाला होता.
हं.
असं असूनही विरोधकांचे आणि सत्ताधाऱ्यांचे तेव्हाचे संबंध बिघडले नाही जास्त. म्हणजे 1980 साली ज्या वेळेला इंदिराजी परत पंतप्रधान झाल्या त्याच्यानंतर 1984 पर्यंत atal bihari vajpayee, चंद्रशेखर, इंदिराजी यांचं नातं चांगलं राहिलं.
बरोबर.
म्हणजे तू आता जो संदर्भ दिलास की इंदिराजी असं म्हणाले होते की इथे अटलजी हवे होते, याचं कारण असं की भारताची जी लोकशाही, संसदीय लोकशाही आहे ती काही केवळ सत्ताधारी चालवत नाहीत ना, ती दोन चाकांवर चालणारी आहे आणि त्याच्यातलं दुसरं चाक विरोधकांचं आहे आणि विरोधकांचं चाकही तितकंच महत्वाचं आहे आणि ते चाक जर नसेल चांगलं तर तो रथ चांगला जाणार नाही, पुढे हाकला.
हां. हं. बरोबर.
ही जी दृष्टी असायला हवी त्या दृष्टीचा आज आपल्याला थोडासा अभाव दिसतोय.
हं.
आणि अटलजींचं वैशिष्ट्य असं की त्यांनी विरोधामध्ये असताना जी भूमिका जनतेनं त्यांना दिली होती ती त्यांनी ताकदीने आणि प्रामाणिकपणे पार पाडलीच. आणि ज्या वेळेला ते सत्तेमध्ये आले त्याही वेळेला त्यांनी विरोधकांचा मान ठेवणं आणि सत्ताधारी म्हणून आपण विनम्र असणं, संवादशील असणं या गोष्टी अटलजी कधी विसरले नाहीत. म्हणजे आता आम्ही सत्तेत आहोत तर विरोधकांचं ऐकायची आम्हाला गरज नाही अशा प्रकारचा अहंकार त्यांच्यामध्ये कधी आला नाही. आणि त्यांचं हे जे संवादीपण होतं ना ते भारताच्या संसदीय राजकारणात आणि संसदीय आपल्या रचनेमध्ये फार महत्वाचं आहे.
हं.
म्हणून आज कधी कधी असं वाटतं की आज अटलजी नाही आहेत किंवा अटलजींच्या प्रकृतीचे नेते आणखी आज असायला हवे होते, असं वाटण्याचं एक कारण आहे की तुमच्याकडे कितीही मोठी मेजॉरिटी, कितीही मोठं बहुमत असलं तरी जेव्हा तुम्ही विरोधकांना सोबत घेता किंवा त्यांच्याशी कायम संवाद ठेवता तेव्हाच तुम्ही पुढे जाऊ शकता.
हं.
म्हणजे एक त्यातलं उदाहरण सांगायचं म्हणजे ज्या वेळेला 1980 साली इंदिराजींची सत्ता आली आणि काही महिन्यातच संजय गांधींचा अपघाती मृत्यू झाला होता आणि त्या अपघाती मृत्यूनंतर अटलजींची जी प्रतिक्रिया ती आपण बघण्यासारखी आहे.
बरोबर.
नुकतीच आणीबाणी झाली होती, नुकतंच सत्तांतर झालं होतं, तरी सुद्धा अटलजींनी संजय गांधींच्या बद्दल जे गौरवोद्गार काढले होते तेव्हा ते इतके विशेष आहेत की या तरुण नेत्याकडून खूप अपेक्षा होत्या भारताला, असं त्यांनी तेव्हा म्हटलंय.
बरोबर.
हे केवळ औपचारिकता नव्हती, कारण नेता म्हणून ते कदाचित पुढे डेव्हलप झाले असते, बदलले असते, अशी त्यातली एक त्यांची आशा अपेक्षा दिसते अटलजींच्या प्रतिक्रियेमधली. दुसरा, मी संवादाचा जो उल्लेख केला त्याच्यात संजय गांधी जेव्हा गेले त्यावेळेला इंदिरा गांधी शोकात असताना सुद्धा त्यांनी चंद्रशेखर आणि अटलजींना असं म्हटलं की मला तुमच्याशी आसाम प्रश्नावरती बोलायचंय आणि आसाम प्रश्न खूप वेगाने हाताबाहेर जातोय की काय अशी भीती वाटतेय, पेटतोय तो, तर आपण ते बोलूया आत्ता. तर तेव्हा चंद्रशेखर आणि अटलजी त्यांना म्हणले की इंदिराजी, आत्ता आपण फार वेगळ्या मनस्थितीमध्ये आहोत सगळेजण, संजय गांधी नुकतेच गेले ते, आपण थोडे दिवसांनी बोलूया. त्याच्यावर इंदिराजी असं म्हणाले की नाही नाही, हा प्रश्न फार महत्वाचा आहे आणि आपण लगेच बोललं पाहिजे.
बरोबर.
आता याच्यातून दोन तीन गोष्टी लक्षात येतात. त्यांनी व्यक्तिगत दुःख बाजूला ठेवलं हा जसा भाग आहे, तसा इतक्या महत्वाच्या राष्ट्रीय प्रश्नावरती विरोधकांच्याशी तातडीने बोललं पाहिजे. हा जो इंदिराजींचा <clears throat> स्वभाव किंवा त्यातलं जी त्यांचं प्राधान्य, याच्यातून आपल्याला त्यांच्या दोघांमधलं संवाद किंवा रिलेशन कसं होतं हे आपल्या लक्षामध्ये येतं. आणि त्याच्यामुळे जरी आणीबाणीच्या काळामध्ये हे सगळे लोक तुरुंगात गेले, म्हणजे अडवाणीजी तुरुंगात गेले, मुरली मनोहर जोशी गेले, अटलजी गेले, किंवा चंद्रशेखरजी तर काँग्रेसमधनं बाहेर पडून तुरुंगात गेले होते, असं असूनही सत्ताधारी आणि विरोधकांचं नंतरच्या काळातलं जे 80 नंतरचं नातं आहे ते चांगलं राहिलं. आणि त्याच्यात अटलजींसारख्या नेत्याचा फार मोठा सहभाग किंवा योगदान होतं असं म्हणायला हवं.